Big boss Hindi season तेराचा विजेता आणि हिंदी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ शुक्ला याचं आज दोन सप्टेंबरला निधन झालंय. हार्ट अटॅकने त्याचं निधन झाल्याची बातमी समोर येतेय. मुंबईतील कूपर रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आले होते आणि साडेदहाच्या दरम्यान त्याने अखेरचा श्वास घेतला. सिद्धार्थ चाळीस वर्षाचा होता. सिद्धार्थच्या जाण्याने संपूर्ण हिंदी सिनेसृष्टी हळवी झाली असून कलाकारांसह चाहत्यांनी त्याला श्रद्धांजली वाहिली आहे. सिद्धार्थ शुक्ला हा तरुणींच्या गळ्यातलं ताईत झाला होता. त्याचा खूप मोठा फॅन फॉलोईंग तयार झाला होता. काही दिवसांपूर्वी सिद्धार्थ शुक्लाची broken but beautiful he web series प्रदर्शित झाली होती. या वेबसिरीजमुळे सिद्धार्थला खूपच प्रसिद्धी मिळाली. तसेच त्याने याआधी बालिका वधू, दिल से दिल तक या मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली होती. तसेच त्याने अनेक रियालिटी शोमध्ये सहभाग घेतला होता.